सांगली जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं मोठी कारवाई केली आहे. तब्बल 16 लाखाहून अधिक किमतीच्या 21 मोटारसायकली आणि एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आलं आहे. मोटरसायकल चोरटा पोलिसांच्या ताब्यात आला आहे. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार पाचवा मैल परिसरात संशयित चोरटा मोटारसायकलीसह येणार असल्याची खबर मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचत कारवाई केली आहे आणि संशयिताला ताब्यात घेतलंय. चौकशीत त्यानं आपलं नाव फिरोज नबीलाल मुल्ला, वयवर्षे 31, राहणार मानुगडे गल्ली, जुळेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली असं सांगितलंय. पुढील चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली आहे. या आरोपीनं कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली तसंच कर्नाटकातून मोटारसायकली आणि इको चारचाकी चोरल्याचं कबूल केलंय. मानुगडे परिसरातील मोकळ्या जागेत या सर्व गाड्या ठेवण्यात आल्या होत्या. पोलिसांनी त्या ठिकाणी धडक देत 21 मोटारसायकली आणि एक चारचाकी वाहन जप्त केलंय. या सर्वच वाहनांची किंमत तब्बल 16,10,300 रुपये इतकी असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या गाड्यांबाबत विविध जिल्ह्यात चोरटे गुन्हे दाखल झालेले होते. या कारवाईत पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार तसंच पथकातील हेड कॉन्स्टेबल आणि जवानांनी सहभाग घेतला. वरिष्ठांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली असून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगली पोलिसांच्या या यशस्वी कारवाईमुळं वाहन चोरांचा मोठा पर्दाफाश झाला आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.
सेव्ह केलास का ते?